मोखाडा तालुक्यातील खोडाळा येथे 52वे तालुकास्तरीय 2 दिवसीय विज्ञान प्रदर्शन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी व त्यांच्या कल्पकतेला चालना देण्यासाठी शिक्षण विभाग, पंचायत समिती मोखाडा आणि विज्ञान व गणित मंडळाच्या संयुक्त विद्यमाने खोडाळा विभाग हायस्कूल येथे या प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम, विक्रमगड मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार हरिश्चंद्र भोये व पंचायत समिती सभापती उमेश गिरांधले यांच्या उपस्थितीत पार पडले. या प्रकल्पांचे परीक्षण मोहिते महाविद्यालयाचे प्राध्यापक अश्विनी तायडे व प्राध्यापक संदीप वाकचौरे यांनी केले. या प्रदर्शनाने विद्यार्थ्यांच्या कल्पनाशक्तीला वाव मिळवून विज्ञान व तंत्रज्ञान क्षेत्रात नवे क्षितिज खुले केले. कार्यक्रमाला विद्यार्थी व शिक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नितीन आहेर यांनी केले, तर आभार प्रदर्शन ईश्वर पाटील यांनी मानले. शाळेचे मुख्याध्यापक मोहन भोई, प्राचार्य डॉक्टर अनिल पाटील, पंचायत समिती उपसभापती प्रदीप वाघ आदींसह या कार्यक्रमाला जिल्ह्यातील मान्यवर, शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.